वर्तुळ आंतरलिखित कोनाचं प्रमेय. हे ओ सेंटर असलेलं वर्तुळ आहे आणि या वर्तुळामध्ये BAC हा आंतरलिखित कोन आहे आणि BOC हा केंद्रीय कोन आहे. तर कोन BAC बरोबर 1/2 माप कंस BC, BAC बरोबर 1/2 माप कंस BC आणि BOC हा केंद्रीय कोन आहे. मग केंद्रीय कोनाचं माप आणि या कंसाचं माप सारखं असतं. समजा BOC बरोबर 2A असेल तर BC हा कंससुद्धा 2A असतो आणि BAC याच्या निम्मे असतो म्हणजे A असतो. हा जर A असेल तर हा 2A, BAC जर A असेल तर तो कंस BC बरोबर 2A असतो. समजा हा 50चा असेल BAC तर कंस हा BC हा 100चा असतो, Aच्या दुप्पट. हा जर 80 असेल तर हा 160 असतो. दुसरं, अर्धवर्तुळात आंतरलिखित केलेला कोन काटकोन असतो, म्हणजेच माप कोन BABC बरोबर 90 अंश. हे ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे आणि ह्या वर्तुळामध्ये AC हा व्यास आहे आणि BAC हा 90 अंशाचा असतो आणि म्हणून BABC बरोबर 90 अंश, म्हणून कंस AC बरोबर असतो 180 अंश. हे अर्धवर्तुळ आहे, अर्धवर्तुळाचं माप 180 असतं आणि म्हणून AC हा 180 होतो आणि ABC बरोबर हा 90 अंशाचा होतो. अर्धवर्तुळात आंतरलिखित केलेला कोन हा काटकोन असतो. नंतर चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक कोन असतात, म्हणजे सम्मुख कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. कोन A plus cone C बरोबर 180 अंश. चक्रीय चौकोन म्हणजे काय, तर ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू हे वर्तुळावर असतात. आता ABCD या चौकोनाचे चारही शिरोबिंदू हे वर्तुळावर आहे म्हणून त्याला चक्रीय चौकोन असे म्हणतात. मग हा समजा कोन A बरोबर 70 असेल तर कोन C बरोबर 110 अंश येईल. तर अशा पद्धतीने यावरील उदाहरणांचा आपण सराव करूया.
धन्यवाद.